नमस्कार. पोलीस हे कायद्याचे संरक्षक आहेत की उन्मत्त भक्षक, असा प्रश्न काही घटना पाहिल्या की पडतो. पोलिसांना त्यांच्या कामात कुणीही दखल दिलेली चालत नाही, नाहीतर त्यांचा अहंकार दुखवतो आणि हा अहंकार दुखावला तर आपल्या ताकदीचा, आपल्या अधिकाराचा उपयोग करून समोर कोणीही असेल त्याला त्रास देऊन आपला अहंकार जपण्याची सवय पोलिसांना असल्याचे दिसते. मग त्यासाठी आपल्या अधिकाराचा पूर्णपणे दुरुपयोग केला जातो हेच दिसून येते. पोलीस खात्यातही अगदी तळमळीने व कायदेशीर काम करणारे अनेक अधिकारी आहेत, पण काही पोलिसांच्या चुकीमुळे सर्व पोलीस खात्याला नाहक बदनामीला सामोरे जावे लागते. पुण्यातील कोथरूडमधील पोलिसांनी मुलींना दिलेल्या त्रासाचे प्रकरण गाजत असतानाच विटा येथील पोलिसांनी वकिलाला त्रास देण्याचे नवीन प्रकरण समोर आले आहे. व्यवसायाने वकील असणाऱ्या विशाल कुंभार यांच्यावर पोलिसांना कोणतीही अटक वॉरंट नसताना मध्यरात्री 100 फूट फरफटत ओढत नेऊन गाडीत घालून घेऊन गेले. एखाद्या अट्टल गुन्हेगाराला नेल्याप्रमाणे कोणताही अपराध नसणाऱ्या वकील विशाल कुंभार यांना ओढत नेण्याची वेळ विटा पोलिसावर का आली? विट्याबरोबरच सांगली जिल्ह्यातील वकील संघटना विशाल कुंभार यांच्या पाठीमागे का उभा राहिल्या आणि या घटनेत पोलिसावरती काय आरोप आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार हे कुंभारवाडा येथे कुटुंबियासोबत वास्तव्यास आहे. शनिवारी 2 ऑगस्टच्या मध्यरात्री महिला पोलीस अधिकारी आणि काही पोलीस कर्मचारी त्यांच्या घराजवळ एका घरासमोर जाऊन सेल्फी काढत होते. त्याचवेळी मोठ्याने गाडीचा हॉर्न वाजवत होते. आता हा सेल्फी का काढला जात होता याचा शोध घेतला तर त्या संबंधित घरामध्ये एक तडीपार असल्याने त्या घराजवळ जाऊन कारवाई केल्याचे नाटक दाखवण्यासाठी हा सेल्फी काढला जात होता. पण ते घर उघडून त्या घरात आरोपी आहे की नाही हे पाहिले जात नव्हते. मात्र त्या घरात आरोपी होता अशा चर्चा आहेत. मध्यरात्री मोठ्याने आवाज आल्याने ॲडव्होकेट कुंभार आणि त्यांचे वडील प्रकाश कुंभार हे बाहेर आले. त्यांनी पोलिसांना विनंती केली, तुमचे काम तुम्ही करा, पण आमची झोपमोड करू नका. त्यावेळी पोलिसांनी त्यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. त्यावेळी ॲडव्होकेट विशाल कुंभार त्यांना समजावून सांगत असताना पोलिसांचा पारा चढला. वकील असणारे विशाल कुंभार यांना तू आम्हाला कायदा शिकवणार का असं बोलून पोलिसांची जादा कुमक मागवून घेतली व 2 PSI 10 constable यांनी त्यांना मध्यरात्रीच घरात घुसून 100 फूट फरफटत नेले व गाडीत घालून घेऊन गेले.
विशाल कुंभार यांना अटक केल्यानंतर त्यांना 2 तास पोलीस ठाण्यात एका खोलीत डांबून ठेवलं. त्यांच्या भावाकडून कोऱ्या कागदावर सह्या घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. मोबाईलमधून सर्व व्हिडिओ डिलीट कर, घराचा CCTV DVR द्या, नाहीतर तुमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल होईल असा दबाव टाकून सर्व व्हिडिओ डिलीट केले. त्यानंतर विशाल कुंभार व त्यांच्या कुटुंबियांना सोडण्यात आलं. या घटनेनंतर विटा वकील संघटना, आजी माजी अध्यक्ष, पदाधिकारी, त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक वकील संघटनांचे पदाधिकारी विशाल कुंभार यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यानंतर सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी दिवसभर विटा वकील संघटनेने आंदोलन केलं व विनाकारण केलेल्या कारवाईबद्दल गुन्हा नोंदवून कारवाई करण्याबाबत विनंती केली. परंतु ठाणे अंमलदार, PSI व DYSP यांनी त्याबाबत असमर्थता दर्शवल्याने नाईलाजास्तव गुन्हेगारी अधिकारी व कर्मचारी यांना पाठीशी घातले म्हणून त्यांना सुद्धा सहआरोपी केले व 6 ऑगस्ट म्हणजेच बुधवारी सांगली पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दाखल करण्यासाठी विटा वकील संघटना यांनी पाऊल टाकले आहे.
2 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:45च्या सुमारास काही विटा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आमच्या अंगणामध्ये आलेले होते. गेली 8 ते 10 महिने हा प्रकार चालू होता, म्हणून त्याबद्दल आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलं, तुमच्या या कामामुळे आम्हाला बराच त्रास होतोय. काही लोकांना तपासण्यासाठी ते येत होते, काही लोकांना तपासण्यासाठी ते येत होते. ते लोक त्याबद्दल ते जो काय आम्हाला त्रास होता तो अनेक वेळा आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की ह्या पद्धतीने करू नका, जे काही तुमचं काम आहे, जे सेल्फी काढायचे ते रात्रीचे शांतपणे काढून जात जावा, त्यामुळे आम्हाला डिस्टर्ब होतं. याचा राग मनात धरून काही जे PSI आणि 2 PSI आणि 8 कर्मचारी यांनी जबरदस्तीने मला घरात घुसून ओढत बाहेर नेलं, फरफटत नेलं, गाडीमध्ये घातलं. गाडीमध्ये घातल्यानंतर माझं नरडं दाबून माझ्या तोंडात काहीतरी कोंबण्याचा प्रयत्न केला. तिथून मला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन 2 तास बसवून ठेवलं. 2 तास बसल्यानंतर एकतर तुमच्या मोबाईलचा पासवर्ड द्या आणि तुमच्या घराचा CCTVचा DVR आम्हाला द्या, नाहीतर आम्ही तुमच्यावर विनयभंगाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतो, अशी मला धमकी दिली. त्यानंतर माझ्यावर दबाव टाकून माझा पासवर्ड घेऊन माझ्या मोबाईलमधले सगळे डिलीट करा, व्हिडिओ आणि फोटो डिलीट करायला लावले की जे काही त्यांनी एवढे दिवस करत होते आमच्या अंगणात येऊन त्याचं मी रेकॉर्डिंग केले, ते सगळं डिलीट करायला लावले आणि आमच्या घराचा DVR घेऊन गेले. आता हे गेल्यानंतर सुद्धा काही व्हिडिओज आणि वगैरे माझ्या दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये, ऑफिसच्या कॅमेऱ्यामध्ये सेव्ह होते, ते माझ्याकडे आहेत. तो पुरावा आम्ही विटा पोलीस स्टेशनला द्यायला गेलो दुसऱ्या दिवशी की आमच्यावर असा असा अत्याचार झालेला आहे, तुम्ही दखल घ्या. तर ते म्हणले आम्ही तुमची तक्रार कुठलीही घेऊ शकत नाही. त्यानंतर गेले 3 दिवस मला ॲट्रॉसिटी दाखल करतो, नाहीतर तुमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करतो असा दबाव टाकण्यात आलेला आहे. आज आम्ही माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन दिलेलं आहे. माझा पूर्णपणे कायद्यावर विश्वास आहे, ते यावर नक्कीच कारवाई करतील. जर कारवाई झाली नाही तरीसुद्धा आमचं बार संघटना पूर्ण महाराष्ट्राची माझ्या मागे उभे आहे आणि ते जे काही सल्ला देतील त्याप्रमाणे पुढील कारवाई माझी चालू राहणार.
ॲडव्होकेट विजय जाधव, विटा वकील संघटना अध्यक्ष. परवा जो शनिवारी जो प्रकार घडला त्या संदर्भात आम्ही विटा पोलीस स्टेशनमध्ये आमचं निवेदन आणि तक्रारी अर्ज देऊनसुद्धा त्या ठिकाणी कोणतीही कारवाई झाली. जी घटना झाली ती अतिशय निंदनीय घटना झाली. त्यामध्ये आम्ही विटा वकील संघटनेचे सर्व सदस्य, आमच्या जे विशाल कुंभार सदस्य आहेत त्यांच्यासोबत आहोत. जिल्ह्यातील सर्व वकील संघटना, वकील संघटनेचे अध्यक्ष सर्व आमच्यासोबत आहेत. सिनियर ज्युनियर सगळे सोबत आमचे आहेत. त्याचबरोबर विट्या टोटल महाराष्ट्रामधील बऱ्याच ठिकाणाहून मला फोन येऊन त्या ठिकाणचे सर्व वकील संघटनेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी हे सर्व आमच्यासोबत आहेत. आपणाला सांगायला आज आपणाला या ठिकाणी आम्ही SP ऑफिसला येऊन विट्यामध्ये आमची या तक्रारीची दखल घेतली नाही म्हणून आम्ही या ठिकाणी SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. SP साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की मी यामध्ये सखोल चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांचा तो त्या पद्धतीनं तपास करणार आहे. या पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
विटा येथील आमचे मित्र आणि आमचे सहकारी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या अनुषंगाने त्यांना झालेल्या कायदेशीर कारवाईच्या बाबतीत आणि त्यांना झालेल्या मारहाणीच्या बाबतीत आम्ही सांगली वकील संघटना आणि सांगली जिल्ह्यातील जे सर्व तालुक्यातले जे वकील संघटना आहेत त्या सर्वांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि बहुतांशी सांगलीमधले सर्व सिनियर्स वकील येऊन, विट्यातले सर्व वकील येऊन आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी आमच्या निवेदनाचा स्वीकार करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करायचे आदेश देणार आहे असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आत्ताच जाधव साहेब यांनी सांगितल्यानुसार आम्ही एक दोन दिवस वाट बघू या कारवाईचं काय, आम्ही दिलेल्या निवेदनाचं पुढं काय होतंय आणि त्यानंतर सर्व जिल्ह्यातल्या वकील संघटनांना एकत्र घेऊन पुढची दिशा आम्ही ठरवणार आहोत.
आज बहुसंख्य वकील मंडळी, या जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातली वकील मंडळी, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, विशेष करून महिला मंडळ वकील प्रतिनिधी मोठ्या संख्येवर आज इथे निवेदन देण्यासाठी उपस्थित आहे. ही खरं म्हणजे वकील संघटनेच्या एकजुटीचं द्योतक आहे. आणि आपण सगळेजण, सगळ्यांना माहीत आहे की तारीख 2/8/2025ला रात्री आमचे सहकारी विशाल कुंभार यांच्या संदर्भात जो अमानुषपणे पोलिसांनी अत्याचार केला आहे त्याची दाद मिळाली नाही विटा पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देऊनही, तक्रार देऊनही दाद मिळाली नाही. या कारणासाठी आज सर्व वकील बांधव एकत्र येऊन या लढ्याची सुरुवात करत आहे. हा शेवट नाही आमच्याकडून. जर यामध्ये आज SP साहेबांनी सांगितलं की निश्चितपणे काही असेल तर कारवाई करेल आणि मी असं म्हणेन की जर कारवाई झालीच नाही दुर्दैवाने तर वकील संघटना कुठलीही गप्प बसणार नाही, हे 100% सत्य आहे. याचा विस्तार होईल, मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि नको असलेल्या गोष्टी समाजापुढे जातील. मला खात्री आहे की या सर्व बाबींचा SP साहेबसुद्धा विचार करतील आणि आमच्या वकील बांधवावर झालेल्या अन्यायाचं निराकरण करण्यासाठी सर्वतोपरी कायदेशीर मार्गाने प्रयत्न करतील अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
या आंदोलनाला सांगली जिल्ह्यातील सर्व वकील संघटनांनी पाठिंबा देऊन दोषी पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी सांगितले की PSI Kamble व सहकारी यांनी साधी दिलगिरी जरी व्यक्त केली असती तरी त्यांनी पोलीस दलाबद्दल असलेल्या आदरामुळे सर्व काही विसरून प्रकरण संपवले असते. पण त्या उलट केबिनमध्ये बसून विशाल कुंभार यांना मला केसला वेगळे वळण द्यायला लावू नका, ॲट्रॉसिटी दाखल करावी लागेल, दारू पिऊन शिवीगाळ केल्यामुळे कारवाई केली असं सांगण्याची धमकी व निरोप आल्याचे कुंभार यांनी सांगितले. या सर्व घटनेनंतर जर विटा पोलीस कर्मचाऱ्यांना मी शिवीगाळ केली असं कोणी पोलीस म्हणत असतील आणि त्याचा त्यांनी एक जरी पुरावा दिला तर मी सर्व जणांची माफी मागायला तयार असून पुढील सर्व कायदेशीर कारवाई सामोरं जायला तयार असल्याचं कुंभार यांनी सांगितलं. या घटनेची दखल ज्येष्ठ सरकारी वकील व राज्यसभा खासदार उज्ज्वल निकम यांनी घेतली. कुंभार यांच्याशी फोनवर चर्चा करून केंद्रामध्ये या प्रश्नावर आवाज उठवणार असल्याचं सांगितलं. न्यायव्यवस्थेचा आधार असणाऱ्या निर्दोष वकिलाला पोलीस अशा प्रकारे दहशतवादी असल्याप्रमाणे वागणूक देत असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी पोलिसाकडून न्यायाची काय अपेक्षा करायची असा विचार सर्वसामान्य माणसाच्या मनात उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे एखाद्या वकील असणाऱ्या नागरिकावर पोलीस अशी कारवाई करत असतील तर सर्वसामान्य नागरिकांची काय अवस्था होईल? विटा पोलिसांनी वकिलावर अशा पद्धतीने केलेल्या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.